संताजी घोरपडेंना घेरण्यासाठी सारी तयारी कारभारी मंत्र्यांनी आणि त्यांच्या गटात सामील असणाऱ्या सरदारांनी पूर्ण केली होती. शंकराजी नारायण आणि खंडो बल्लाळ या दोघांना मात्र या कारस्थानाची पुसट अशी कल्पना नव्हती आणि त्यांना या गोष्टींचा सुगावाही लागू द्यायचा नाही याची खबरदारी प्रल्हादपंतांनी अगोदरपासूनच घेतलेली होती. शंकराजी नारायण आणि खंडो बल्लाळ यांच्या खास मर्जीतले संताजी. मर्जी यासाठीच की संताजी घोरपडे निष्ठावान आणि स्वामीभक्त इमानी सेवक. स्वराज्याप्रती संताजी घोरपडेंची असलेली निष्ठा आणि वेळप्रसंगी जीव धोक्यात घालून लढण्याची वृत्ती यामुळे ते प्रामाणिकपणे धन्याची सेवा करणाऱ्या मंत्र्यांच्या डोळ्यात खुपत होते. रामचंद्रपंत अमात्य आणि शंकराजी नारायण यांचं कधीच दरबारी कामात पटलं नाही. शंकराजी नारायण वरचढ होऊ नये म्हणून pralhadpant आणि रामचंद्रपंत दोघेही सावधगिरी बाळगत असत. योग्य माणसाचं बळ छाटण्यात हे दोघे तरबेज. जो वरचढ ठरतोय त्याला मसनदीच्या कामातून बाजूला सारायचं. स्वराज्याला त्याची काय झळ बसेल याची त्यांना चिंता नव्हती. स्वराज्याच्या हितरक्षकाचा मुखवटा तोंडावर ओढून फिरणारी ही माणसं मनातून एकमेकांचा द्वेष करत असत. मतलबीपणाचा शिखर त्यांनी कधीच गाठला होता. pralhadpant निराजी, केशवपंत पिंगळे, सुंदर बाळाजी हे संताजी घोरपडेचा नेहमीच राग करायचे, त्यांच्यावर डूख धरून असत. संताजींनी वेळोवेळी केलेला अपमान ते विसरले नव्हते. मनातील द्वेषाच्या बीजाला त्यांनी वारंवार खतपाणी घातलं होतं. उलटा डाव टाकायच्या योग्य वेळेची वाट आतुरतेने ते सर्व विरोधक बघतच होते. pralhadpant निराजी स्वराज्याचे मुख्य प्रतिनिधी. सुरुवातीपासूनच संभाजी महाराजांचा विरोध करून त्यांनी राजाराम महाराजांचा पक्ष उचललेला. pralhadpant राजाराम महाराजांच्या बाजूचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य राजाराम महाराजांनाच मिळावं अशी त्यांची मनीषा होती. यासाठीच त्यांनी महाराणी सोयराबाईंच्या मनात विष कालवलं. महाराणी सोयराबाईंनी आपल्या मुलासाठी राजाराम महाराजांसाठी थोरल्या महाराजांच्याकडून हिस्सा मागून घ्यावा, स्वराज्याचा भावी वारसदार म्हणून राजाराम महाराज निवडले जावेत असाच हेका प्रल्हादपंतांनी सोयराबाई साहेब यांच्या मागे लावला होता. राजाराम महाराज गादीवर यावेत यात प्रल्हादपंताचा स्वार्थ होता. थोरल्या महाराजांच्या काळापासून त्यांना लाचखोरीची सवय लागली होती. थोरल्या महाराजांना या गोष्टी माहीत असूनही ते त्याकडे कानाडोळा करीत असत. परंतु शंभूराजे या लाचखोरीच्या गोष्टी चव्हाट्यावर आणत असत. भर सदरेवर स्वराज्याच्या मंत्र्यांना आलेले पाहताच आमचे लाचखोर मंत्री आले असं सर्वांसमोर बोलून शंभूराजे त्यांना खजील करत असत. संभाजीराजांना मंत्र्यांची लाचखोरी कधीच खपत नव्हती. रयतेला नागून त्यांच्याकडून पैसा उकळणाऱ्या स्वराज्यातील मंत्री आणि अधिकाऱ्यांना त्यांना खूप राग आणि चीड येत असे. संभाजीराजे छत्रपती बनून गादीवर आले तर आपल्याला लाचखोरी करून महसुलातील पैसा हडप करणे आणि मनमर्जीप्रमाणे स्वैर वागता येणार नाही हे pralhadpant आणि इतर लाचखोर मंत्र्यांना माहिती होते. राजाराम महाराज अल्पवयी, त्यांना राजकारण आणि त्यातील बारकावे यांची माहिती नव्हती. प्रल्हादपंतांनी सोयराबाई साहेब यांना अगोदरच आपल्या पक्षात ओढले. त्यामुळे राजाराम महाराज व सोयराबाई साहेब संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई साहेबांनी स्वराज्याचा रयतेचा विचार करून राजाराम महाराजांना गादीवर बसवले. राजाराम महाराज छत्रपती होताच प्रल्हादपंतांनी त्यांच्याशी सलगी साधली. त्यांना मुख्य प्रतिनिधीपद मिळताच आपल्या पदाचा वापर करून पंतांनी दरबारात आपले वजन वाढवून घेतले. राजाराम महाराजांच्या खास मर्जीतले pralhadpant प्रतिनिधी बनल्याने दरबारातील त्यांचा रुबाब वाढला. त्यांच्या शब्दांना दरबारात किंमत होती. बिना पैशांची त्यांनी कुणाची दरबारात बाजू घेतली नाही. राजाराम महाराजांच्या जवळ एखाद्या सरदाराची शिफारस करायची म्हटली तर अगोदर पंतांची भेट घ्यावी लागत असे. सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सरदारांना या गोष्टीची माहिती होती, म्हणून सगळे प्रल्हाद पंताच्या वाड्याचे उंबरे झिजवत असत. परकीय दरबारातील वकील सुद्धा हाच कित्ता गिरवत. प्रल्हाद पंतांना नजराणा मिळताच अवघडातील अवघड पेच प्रसंग चुटकीसरशी निकाली निघत. मित्रच काय तर मोगली दरबारातील सेनानीला सुद्धा याच प्रकरणाने प्रल्हादपंत जवळचे वाटत असत. जुल्फिकार खानाने प्रल्हाद पंताच्या मध्यस्थीनेच जिंजीसमोर तह करून माघार घेतली होती. सत्तेची सगळी सूत्रे हाती घेतलेल्या राजाराम महाराजांचा वरद हस्त लाभलेल्या प्रल्हाद पंतांना ललकारण्याची खूप मोठी आगळीक संताजी घोरपडेंच्या हातून घडली होती. प्रल्हाद पंताच्या वाड्यात संताजींचा विरोधी गट एकवटला होता. हनुमंतराव निंबाळकर, केशवपंत पिंगळे, सुंदर बाळाजी, धनाजी जाधव, नागोजी माने, नागोजींचा लेक सुभानजी, नुकतेच मोगलाईतून परत आलेले अमृतराव निंबाळकर, हनुमंतराव घोरपडे सगळे वाड्यातील सदरेवर बसले होते. सगळ्यांचे लक्ष प्रल्हाद पंताच्याकडे होते. आपल्या आसनावरून उभे राहत हाताला शेल्याचा वेटोळा घालत प्रल्हाद पंतांनी सर्वांच्यावर एकवार नजर फिरवली आणि पंत पुढे बोलू लागले. ज्या सदरेवर आमची अब्रू घोरपड्यांनी सर्वांसमक्ष उधळली त्याच सदरेवर हा प्रल्हाद पंत घोरपड्यांचा माज उतरवेल. अमृतराव निंबाळकर पंताचं बोलणं ऐकून मांडीवर थाप मारत भले हो शाबास <laughs> म्हणत हसू लागला. पंत तुम्ही नुसती बत्ती द्या, आम्ही हायच दारुगडा पुरवाया, हनुमंतराव निंबाळकर मिशीला पीळ देत बोलला. ते सगळं काही ठीक आहे हो हनुमंतराव, पण महाराजांनी घोरपड्यांना पाठीशी घातले तर आपण सगळे तोंडावर पडू, केशवपंत हळूच आवाजात बोलला. केशवपंत, महाराज आमचा शब्द खाली पडू देणार नाहीत. घोरपडे त्यांच्या पक्षाचे कधीच नव्हते. महाराजांचा जीव धनाजी जाधवांवरच पहिल्यापासून होता. रामचंद्रपंतांनी शिफारस केली नसती तर आज धनाजी जाधवच सेनापती असते. महाराजांची चिंता सोडा हो, ते आमचा सल्ला धुडकावणारच नाही. आम्ही राज्याचे हित पाहणारे सल्लागार, असे म्हणून कुत्सितपणे हसत प्रल्हाजी पंतांनी आपल्या शेंडीला गाठ मारली. मागचा काळ आठवा, बुद्धीवर ताण द्या तुमच्या. थोरले महाराज शिवाजी महाराज निवर्तले त्यावेळी अण्णाजी दत्तूंनी पुढाकार घेऊन राजाराम महाराजांना गादीवर बसण्याची खटापट केली. संभाजी महाराजांना पन्हाळ्यावर कैद करण्याचा डाव आखला.
संभाजी राजांना कैद करणारच होते तेव्हा त्या हंबीररावाने खोडा घातला, सगळा डाव उधळला. तेव्हा हे घोरपडे कोणाची बाजू उचलून धरत होते? राजारामांना बाजूला सारून संभाजीराजांना तख्तारूढ करण्यात हेच घोरपडे सर्वांच्या पुढे होते ना? शंभूराजांना संगमेश्वरी मोगलांनी कैद केल्यानंतर आम्ही राजाराम महाराजांना कैदेतून मुक्त केलं आणि तख्तावर बसवलं. त्यामुळे सुद्धा या घोरपडेंनी बाळ शाहू महाराजांचा पक्ष उचलून धरला होता. दोन वेळा ईश्वराने यांना संधी दिली, पण घोरपड्यानं त्या संधीचे सोनं करण्याऐवजी माती केली. देव आला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी गत या घोरपड्यांची. राजाराम महाराजांना दोन वेळा घोरपड्यांनी विरोध केला. महाराज बरे हो आता शांत बसतील, असं बोलत pralhadpant आसनावर बसले. महाराज जरी शांत बसले तरी तुम्ही त्यांना शांत चित्ताने थोडाच बसू देणार आहात पंत. केशवपंताच्या टोमण्यावर सगळेजण खडखडून हसू लागले. pralhadpant आपल्या हाताने शेंडीशी खेळू लागले. स्वतःचाच त्यांना हेवा वाटू लागला. शेंडीशी खेळता खेळता ते बोलू लागले, अरे केशवा, घोरपडे ना आमचे सोयरे ना वैरी. घोरपड्यांनी आमचं ना वतन हडप केलं ना आमच्या शेतीचा बांध फोडला. त्याच्याशी वैर कशापायी करायची आम्ही? शंभूराजांच्या संगतीनं ते बिघडले. काय बिघाड केला हो पंत घोरपड्यांनी शंभूराजांच्या संगतीत राहून? केशव पंत प्रल्हाद पंतांना बोलले, अरे केशवा, बिघाड करणे म्हणजे हा संताजी घोरपडे शंभूराजांचाच कित्ता गिरू लागले. मंत्री आणि कारभाऱ्यांना कवडीचाही भाव द्यायचा नाही, त्यांना कायमच दूषणं द्यायची. त्यांचा असा समज होता की स्वराज्य हे तलवारीच्या बळावर तरतं. आता तुम्हीच बोला, स्वराज्यातील महसूल, शेतसारा, राजकारण याचं ज्ञान असलेले जाणकार आणि ज्ञानी माणसं नसतील तर राजाला ह्या राज्याचा गाडा नीट हाकता येईल का? आणि चुकूनही राज्यकारभार तसाच करण्याचा प्रयत्न केला तर राजाचा आणि राज्याचा निभाव लागेल काय? प्रल्हाद पंतांनी संताजी घोरपडे यांची चूक सर्वांसमक्ष मांडली. सरसेनापती संताजी घोरपडेंना जाळ्यात पकडण्यासाठी पंतांनी जाळं तयार केलं होतं. रामचंद्र पंताचं त्यांना पाठबळ होतंच. त्यांच्याबरोबर अमृतराव निंबाळकर, नागोजी माने, सुभानजी माने, हनुमंतराव निंबाळकर हे सुद्धा हत्यार पारजून तयार होतेच. पंतांना एकच काळजी होती, वेळ बघून गोट बदलणाऱ्या या दलबदलू लोकांवर राजाराम महाराज किती विश्वास ठेवतील. परंतु धनाजी जाधवांसारखा रणधुरंदर या फळात उतरला असल्याने पंताची ती काळजी मिटली होती. पंतांच्याकडे नजर टाकीत अमृतराव आपल्या आसनावरून उठून उभा राहिला आणि आवेशात बोलू लागला, मोगलांची खिल्लत पांघरण्यापायी आम्ही हमीदुद्दीन खानाबरोबर हातमिळवणी केली. या घोरपड्यांनी आमच्यावर घातलेला आड चुकीचा आहे. लबाड बोलत्यात घोरपडे. आम्ही या तख्ताला आमचं इमान वाहिलं या. आमचा पराक्रम बघून शान घोरपडे आमच्यावर जडत्याती. त्यांच्या मनात आमच्या इशी ईर्ष्यात पैदा झाली आहे, असं म्हणत अमृतराव हवेत हातवारे करू लागला. अमृतरावाचं बोलणं खंडो बल्लाळ वाड्याच्या ओसरीवरून ऐकत होते. अमृतरावाचं बोलणं सुरू असतानाच ते त्यांच्या पाठीमागे येऊन उभे राहिले याचं त्यांना भानच नव्हतं. वाड्यातील सदरेवर खंडो बल्लाळ आले आणि ते बोलू लागले, अहो अमृतराव, एवढा द्वेष बरा नव्हे. स्वराज्याचे सरसेनापती आहेत संताजीराव. या गोष्टींचा विसर वगैरे तर पडला नाही ना तुम्हाला?
कसले कौतुक करतोय तू बल्लाळ? घोरपडेंच्या मुजोरपणानं सगळे सरदार आणि कारभारी वैतागलेले आहेत. सेनापतीच्या फटकळ वागण्याने सगळे हवालदिल झालेले आहेत. तुझ्या डोळ्यांवर घोरपडेच्या प्रेमाचा पडदा पडलाय, त्यामुळे बाकीच्या लोकांचा त्रास तुला दिसत नाही. अरे इथं जमलेल्या सगळ्यांची एकच फिर्याद आहे आणि सगळ्यांचा आरोप एकच आहे, संताजी घोरपडे. pralhadpant खंडू बल्लाळच्या खांद्यावर हात ठेवत बोलले. बस करा pralhadpant, घोरपड्यांना चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न करू नका. घोरपड्यांना आरोपी ठरवून मोकळे झालात तुम्ही. अपराध्याला सुद्धा आपला बचाव करण्याचा हक्क असतो. घोरपडे तर स्वराज्याचे सरसेनापती आहेत. एवढं सुडाने पेटणं बरं नव्हे पंत. खंडोबल्लाळ संतप्त होऊन हमरीतुमरीवर आले. रागाने आदळआपट करणाऱ्या खंडोबल्लाळच्या बोलण्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. pralhadpantांनी आपल्या मिठास वाणीने साखर पेरून सदरेवरील सर्व सरदारांना आपल्या बाजूला ओढले होते. सगळे सरदार आणि कारकून प्रल्हादपंताच्या कह्यात येताच प्रल्हादपंताला स्वर्ग दोन बोटे उरला होता. pralhadpant आणि संताजी घोरपडेंचे विरोधक हट्टाला पेटलेले पाहून खंडोबल्लाळ उद्या दरबारात घोरपड्यांच्या दिशेने येणाऱ्या संकटाला सामोरे जाण्याची भीती होती. एवढ्या सगळ्या गोंधळात धनाजी जाधव मात्र शांत होते. त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचे मन संताजी घोरपडेंच्या विरोधात सुरू असलेल्या कारस्थानाला तयार होईना.